Maratha आरक्षणाचे आंदोलक manoj jarange patil यांनी 24 डिसेंबरची मुदत राज्य सरकारला दिली होती. त्या पार्श्वभूमीवर सरकारच्या वतीने मंत्री गिरीश महाजन, उदय सामंत आणि संदीपान भुमरे यांचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये जरांगेंच्या भेटीला गेलं. 1 तासांहून अधिक काळ त्यांच्यात चर्चा झाली. मिळालेल्या माहितीनुसार आई ओबीसी असेल तर मुलाला ओबीसी आरक्षण द्यावं अशी मागणी manoj jarange यांनी यावेळी केली. पण गिरीश महाजन यांनी हा मुद्दा खोडून काढण्याचा प्रयत्न केला. पत्नी रक्ताच्या नात्यात येत नाही, आई आणि मामा रक्ताच्या नात्यात येत नाहीत, त्यामुळे आई ओबीसी असेल तर मुलांना ओबीसी आरक्षण देता येणार नाही. या व्यतिरिक्त कुणबी नोंदी सापडलेल्या व्यक्तींचा चुलत भाऊ, मुलगी, मुलाला आरक्षण मिळू शकतं असं गिरीश महाजन म्हणाले. शिवाय आई, पत्नी, मामा रक्ताच्या नात्यात येत नाही असं महाजनांनी म्हटलं. तर सगळे सोयरे शब्दाचा अर्थ काय होतो असा प्रश्न जरांगे पाटलांनी सरकारच्या शिष्टमंडळाला केला. पुतण्याला सोयरे म्हणता येतं का असाही सवाल जरांगेंनी केला. नोंद सापडली त्याच्या सर्व परिवाराला, संबंधित नातेवाईकांना, सर्व रक्ताच्या सगे सोयऱ्यांना, त्या नोंदींच्या आधारे मागेल त्याला, या 4 शब्दांवर उपोषण मागे घेतलं होतं अशी आठवण जरांगे पाटलांनी यावेळी करून दिली. त्यावर नोंद असली तरी बायकोला मिळणार नाही पण मुलांना, भावांना मिळेल असं महाजन म्हणालेत. आपल्याकडे ही प्रथा नाही की महिलेच्या नातेवाईकांना मिळावं असंही महाजन म्हणाले. त्यावर जरांगे म्हणाले की तुम्ही तसा कायदा तयार करा. त्यावर कायदा होत नाही, देशातही होत नाही असं गिरीश महाजनांनी सांगितलं. नंतर सगळे सोयरेंना आरक्षण देऊ शकणार नसाल तर तुमचं आमचं जमणार नाही असं जरांगे पाटील म्हणालेत. आपलं जमणार नसेल तर आमचा रस्ता मोकळा असल्याचंही जरांगे पाटील म्हणाले. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांची मनधरणी करण्याचा प्रयत्न शिष्टमंडळाकडून केला गेला. शिवाय शिष्टमंडळाने आणखी वेळ मागितल्याचंही समजतंय. जालन्याहून सुयोग खर्डेकर, लोकमत डिजिटल.